अपने खुद को. त्याच्याकरता एक दर्पण आहे, आरसा आहे, त्याचं नाव रामचरित मानस आहे. तसं अयोध्या कांड ही सुंदर, तो लंका कांड आहे. जे वाहत पाणी आहे ते माझा श्रोता आहे, माझं मन माझा श्रोता आहे, साधू संत महात्मे ते माझे श्रोते आहेत. एक श्रोता आणि एक वक्ता अशी कथा आहे. पहिल्या घाटावर तुलसीदासजी महाराज आहेत. आज रामचरित्र मानस घेऊन इकडचा घाट कोणता घाट आहे? शरणागती घाट आहे. जो कोणी शरण येतो महाराज त्याला तो द्यायला तयार आहे. एक पाऊल त्याच्याकडे टाकून बघा.
मनवोनी शरण जावे,
मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे.
मनवोनी सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो हा उतरीन पार, तो हा उतरीन पार, तो हा उतरीन पार.
सर्व भावे देवासी, सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार, तो हा उतरील पार.
मनबोनी शरण जावे. का जावे? कोणाला जावे? कसं जावे? केव्हा जावे आणि का जावे? चार प्रश्न आहेत. परमात्म्याला शरण जावं, कसं जावं? कायेनं वाचेनं मनानं जावं. कशा करता? जन्ममरणाची निवृत्ती व्हावे म्हणून जावं. जो मज होय अनन्य शरण, तयाचे मी निवारी जन्म मरण.
भगवान परमात्मा मेरा राघवे के चरण में मैं शरण हूं, मैं शरणागति घाट पे हूं, गोस्वामी जी कहते हैं. वक्ता तुलसीदासजी महाराज आहेत. घाट कोणता? शरणागती घाट आहे. का कथा काशीला होते. समोर भगवान नगरेश्वर आहेत, ते कुठे आहेत? दुसरा घाट आहे, ज्या घाटचं नाव आहे ज्ञान घाट. आणि ज्ञान घाटावर कोण आहेत? माझे शंकर आहेत. आणि श्रोता कोण आहे? पार्वती आहे. एक लक्षात ठेवा, ज्या घाटावर जो माणूस बसलाय तो माणूस तोच बोलतो. या रामचरित्र मानसामध्ये शरणागतीचा जो जो भाव आलाय तो तुलसीदासजी महाराज बोलत आहेत. ज्ञानाच्या ज्या ज्या भूमिका आल्यात, ज्ञानाचं जिथं जिथं प्रतिपादन आले तिथं शंकर बोलत आहेत. ज्ञान घाटावर शंकर आहेत. नंबर दो दुसरा घाट समोर. नंबर तीन याज्ञवल्क हा वक्ता आहे आणि भारद्वाज ऋषी आहेत. हा कर्माचा घाट आहे, हे इकडे. मग इकडे का कर्मघाट घेतला? त्याचं कारण आहे उत्तर दिशेमध्ये भृशुंडी आहे. चौथा वक्ता आहे काग भृशुंडी. कुठं कथा करत आहेत? निलगिरी पर्वतावर कथा करत आहेत आणि त्यांचा श्रोता गरुड आहे. भगवान महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी असतो आणि भगवान विष्णू परमात्म्याच्या मंदिरामध्ये, बालाजीच्या मंदिरामध्ये गरुड असतो आणि तो गरुड श्रोता आहे. वक्ता कोण आहे? काकभृशुंडी आहे. त्यांचा घाट आहे भक्ती घाट. इकडचा शरणागती घाट, समोरचा ज्ञान घाट, इकडचा कर्मघाट आणि इकडचा भक्ती घाट. आणि खरं सांगू, भक्ती करण्याकरता महिला व्हावं लागते बरं.
मला मला इतका आनंद झाला हे जेव्हा हे मी आज कर्मघाट सांगत आहे, मी तंतोतंत बसायला लागले. लक्षात ठेवा, आमचं धर्मशास्त्र सांगते, संत साहित्य सांगते, भक्ती करायचं असेल पाहिजे असेल, वैराग्य पाहिजे असेल तर पुरुष लागतो. कारण विवेक आणि वैराग्य पुरुष आहे. आणि भक्ती करायची असेल तर जितकी महिलांना
तयाचा
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
हे आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा सकळ सिद्धाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा मच्छिंद्र
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
त्यांच्याकडे भक्ती नाही असं नाहीये भगवान शंकराकडे. पण भगवान शंकर कोण आहेत? तर गुरु आहे. आणि ज्ञान कुठं असते हो सांगा बरं? ज्ञानोबाराय लिहितात, गुरु तेथ ज्ञान. ज्ञान कुठे राहते? ज्ञानी आत्मदरांचं लग्न झालं नाही त्याच्यापेक्षा लग्न झालेलं चांगलं नाचता येते.
पितांबर
हे नाचता नाचता देवाचा गळाला पितांबर.
ना
उमा कहे वो मैं अनुभव अपना, उमा कहे
हरि भजन जगत में।
छोटस सूत्र दिले भगवान शंकर म्हणतात, उमे रोज जप करत बसायचे म्हणे भगवान, नित्य करतात हो भगवान शंकर, सतत नामस्मरण करतात. सततम कीर्तयंतो माम, राम राम श्रीराम जय राम श्रीराम जय राम चालू. एका दिवशी विचारलं की तुम्ही सारखं भजन करता, तुमचा अनुभव काय? तेव्हा भगवान शंकर सहज बोले, उमा कहे मैं भव आप. प्रथम याग झाला त्याचं नाव प्रयाग. या पृथ्वी भूतलावर, या पृथ्वीवर पहिल्यांदा याग कुठं झाला असेल यज्ञ, तर प्रयागला झाला, म्हणून त्याचं नाव प्रयाग. आणि त्या प्रयाग तीर्थावर भारद्वाजांनी त्यांच्या चरणावर विनंती केलेली आहे, हे भा हे याज्ञवल्क्य, सगळी यात्रा ओसरलेली आहे, तुम्ही जाऊ नका म्हणे. कोणाला कथा बंद व्हावा वाटायली सांगा ना. एक कथा संपली नाही तरी इथला श्रोता तयार आहे की लगेच दुसरी कथा करावं. गादेवार काय नगरेश्वराच्या मनात आले माहित नाहीये. अखंड भजन चालू या भूमीमध्ये, तर शंकराला कोणी सोडायला तयार नाही. आणि त्याला रामकथा जितकी आवडते त्याला दुसरं काही नाही आवडत. हा भारद्वाज ऋषी त्यांना म्हणायला लागला, मला रामकथा सांगा याज्ञवल्क्य. भरद्वाज मुनी बसही प्रयागा, भरद्वाज मुनी बसही प्रयागा, तिनही राम पद अति अनुरागा, तिनही राम पद आती अनुरागा, भरद्वाज मुनी भसही प्रयाग. रामचरणावर फार प्रेम आहे, त्यांचं वर्णन आलंय. तापस वेश सम दमदया निधाना, तापस सम दम दया निधाना, परमारथ पत पर मसुजाना, परमारथ पत पर मसुजाना.
हे राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
भगवान शंकर कैलासात पिंपळ, दुसरं झाड आहे पाकरी, तिसरं झाड आहे आम्र, आंबा, आंब्याचं, आणि चौथं झाड आहे वड. आणि आम्ही गेली दोन वर्षापासून एक गाव आहे दुधड नावाचं, हिमायतनगरच्या बाजूला, इतकं मोठं वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडाखालीच कथा आहे. आणि भृशुंडी महाराजांनी काकभृशुंडीनी ही कथा वडाच्या झाडाखाली केलेली आहे. भगवान शंकरही कथा करतात कैलासामध्ये, ते कुठे करतात? वडाच्या झाडाखाली करतात. रामकथा वडाच्या झाडाखाली व्हायला पाहिजे बरं का. आणि आम्हाला आम्ही अनुभव घेतला त्या गावामध्ये, रोज दुपारी कथा झाल्यानंतर बरीच वानरं यायची.
कथा संपल्यानंतर निघून जायची. आमच्या हनुमानजी महाराजांना कथा फार प्रिय आहे. कर्मघाट ज्ञानघाट, ज्या घाटावर काकभुशुंडी आहेत, चार शिखर आहेत, चार झाड आहेत, आणि त्या चार झाडापैकी पिंपळाच्या झाडाखाली ध्यान करतात म्हणे.